मीरा रोडमध्ये एक गंभीर घटना घडली आहे. कबुतरांना सार्वजनिक परिसरामध्ये दाणे देण्यावरून मीरा रोडमध्ये एक गंभीर वाद झाला आणि कबुतरांना दाणे टाकायला अटकाव केल्यामुळे एका महिलेला गळा दाबून आणि लोखंडी रॉडनं मारहाण केल्याची घटना घडली. एक महिला सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना दाणे टाकत होती आणि यावरून mahendra patel या ज्येष्ठ नागरिकांना विचारणा केली असता त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. हा सगळा गोंधळ ऐकून ज्येष्ठ नागरिकाची मुलगी premal patel ही इमारतीच्या खाली आली. या वादामध्ये त्या ठिकाणी somesh agnihotri आणि इतर दोघं जण होते, त्यांनी प्रेमल यांना लोखंडी सळ्यांनी मारहाण केली आहे. kashimira पोलीस ठाण्यामध्ये या दोन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. त्यामुळे एकीकडे कबुतरांना भूतदया दाखवणाऱ्यांना आणि दुसरीकडे माणसांना भूतदया दाखवावीशी वाटली नाही का, असा सुद्धा प्रश्न आहे. दरम्यान मीरा रोडमधल्या मारहाणीच्या संदर्भात पोलीस आणि मारहाण झालेल्या premal patel हिच्या आई-वडिलांनी नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात.
kashimira पोलीस स्टेशन हद्दीतील डीबी झोन इमारतीमधील पटेल नावाचे इसम होते. ते खाली बिल्डिंगच्या खाली गेले असताना एक महिला कबुतरांना दाणे घालत होती. त्यावरून त्यांचा तिच्याशी वाद झाला आणि त्यावरून तिच्यासोबत आणखी 3 लोकांनी मिळून संबंधित फिर्यादीला मारहाण केली आहे. नमूदचा 340/25 नुसार kashimira पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.
वो संडे का दिन था, मैं सवेरे दूध लेने जा रहा था तो यहाँ पर कबूतर को फीडिंग कर रही थी वो लेडी, तो उसको मैंने मना किया. उसके पहले भी 2-3 बार मेरा बोलने का हुआ था, तो मेरे को मारने के लिए फ़ोटो निकाला. तो।
वो 3-4 जन थे, मेरे बेटे के गले पे चढ़ गए थे, ऊपर बाइक गिरा के उसका गला ऐसा दबा रहे थे. मैं एकदम घबरा गई. मैंने गला खींच के उसको, लड़के को खींच के निकाला और उसको बचाया. अगर 2 सेकंड लेट हो जाती तो मेरा बेटा मर ही जाता था.